शिल्परत्ना तायडे, जळगावच्या रहिवासी, हृदय विकारांनी त्रस्त होते. डॉक्टरांनी अनेक तपासण्या केल्या आणि त्यात त्यांच्या हृदयाची झडप खराब झाल्याचे आढळले. डॉक्टरांनी त्यांना व्हॉल्व बदलण्याचा सल्ला दिला होता. त्यांना सांध्यांमध्ये सूज आणि वेदना तसेच चालताना सतत धाप लागणे अशा त्रास होत होता.
माझं नाव पंचशिला विजय सावळे, राहणार पाचोरा, गाडगेबाबा नगर. पेशंट जी आहे शिल्परत्ना तायडे, ही माझी भाची आहे, माझ्या भावाची मुलगी आहे.
मला ताप यायचा, मग सांधे दुखायचे, सांधे सुजून जायचे आणि चालताना ठोके पण वाढायचे, धाप लागायची, बोलताना त्रास होतो.
आधी तिला खूप टेम्परेचर आलं. आम्ही तिला गावातल्या फॅमिली डॉक्टरांकडे दाखवलं. ते म्हटले तुम्ही पेडियाट्रिक डॉक्टरांकडे घेऊन जा. आम्ही जळगावला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. त्यांनी तपासल्यानंतर म्हणजे डायग्नोसिस केला की हिचा व्हॉल्वचा प्रॉब्लेम आहे. मग आम्ही तिला तिचा इको वगैरे करून तिथेच तिचा कलर डॉपलर वगैरे करून तिथे ॲडमिट केलं. तिथे सात दिवस ठेवल्यानंतरही पाहिजे तसं काही मला बरं वाटत नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही तिला घेऊन गेलो पुण्याला. तिथे दोन दिवस तिच्या पूर्ण तपासण्या केल्या आणि चाकणमध्ये एक पेडियाट्रिक डॉक्टर आहे, त्यांच्याकडे आम्ही एक महिना तिला ॲडमिट केलेलं. त्याच्यानंतर घरी आल्यावर काही एक महिन्यानंतर परत तिला तोच त्रास सुरू झाला.
अनेक डॉक्टरांकडून उपचार घेतल्यानंतरही त्यांची तब्येत सुधारत नव्हती. शेवटी डॉक्टरांनी त्यांना सर्जरीद्वारे व्हॉल्व बदलण्याचा सल्ला दिला.
त्याच्यानंतर आम्ही जळगावमध्ये प्रत्येक जे हार्टचे डॉक्टर होते त्यांच्याकडे दाखवलं. त्याच्यानंतर आम्ही औरंगाबाद घेऊन गेलो. तिथे त्यां तिला आम्ही हॉस्पिटलमध्ये दाखवलं. त्यांनी सांगितलं की हिचा व्हॉल्व पूर्ण कुरतडलेला आहे, की हा आपण रिपेअर करून घेऊ. पण त्याच वेळेस जेव्हा आम्ही गेले त्या डॉक्टरांनी सांगितलं चिडून की बुवा रिप्लेसमेंटच करावं लागेल. आम्हाला भीती होती ओपन सर्जरीची. जेव्हा आम्ही डॉक्टर मानेंकडे गेलो, विजयकुमार मानेंकडे, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की ऑपरेशनची शक्यता खूपच कमी आहे. त्याच्यामुळे आमचं खूपच समाधान झालं आणि औषधामुळे तर भरपूरच समाधान झालं.
आता चांगलं वाटतं ते जेव्हापासून औषधी घेते तेव्हापासून.
ज्या दिवसापासून आम्ही डॉक्टर माने यांचं औषध सुरू केलेलं आहे त्या दिवसापासून दीडच महिन्यामध्ये तिला एवढा फरक पडला की ती जेवणही चांगलं करते, घरातील कामं संपूर्ण करते. मला आता कामाची पण दगदग नाही तिच्या. आणि कामाच्या व्यतिरिक्त जिन्यावर जाऊन वरती घरावरती गच्चीवर जाऊन धुणं वाळत घालणं वगैरे हे पण तिच्याने आधी शक्य नव्हतं. आता ती घरातले कामं करून जिना चढून, आणि इतकंच नाही तर आता लग्न सोहळ्यामध्ये पण ती इतका डान्स करते की तिला पाहिल्यावर कोणी असं म्हणत नाही की ती व्हालची पेशंट आहे म्हणून. एकदम सामान्य माणसासारखं जीवन जगते आहे आणि तिला पाहिल्यावर असं वाटतही नाही की ती आजारी आहे म्हणून. आता तिला ऑपरेशनची गरजही राहिलेली नाहीये.
मॉडर्न होमिओपॅथीमधून उपचार सुरू केल्यानंतर फक्त दीड महिन्यातच त्यांच्या तब्येतीत खूप सुधार झाले. आता त्या आपली सर्व दैनंदिन कामे सहजपणे करू शकतात. जे त्रास त्यांना आधी जाणवत होते ते पूर्णपणे कमी झाले आहेत.
आता त्या निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.